हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना बघा, मी ज्वारीच्या पिठापासून एक नवीन पदार्थ असं बनवणार आहे नाश्त्यासाठी. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, खूप चवदार पण लागते. पहा, तर त्यासाठी ना मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे हे 2 चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा त्याच्यात रवा घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. थोडीशी हळद घालूया. त्यात पाणी घालून मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी थोडं थोडं करून पाणी घालत राहायचे. झटपट होणारा नाश्ता आहे हा. आपल्याला सकाळी सकाळी उठायला उशीर झाला तर पटकन ही रेसिपी आपण करू शकतो नाश्त्यासाठी, अजिबात वेळ लागत नाहीये. हे पहा, ज्वारीचं पीठ आणि रवा असल्यामुळे गुठळ्या होत नाही एवढ्या सहसा, पण थोडेफार झाले तर ते आपण असं फोडून घ्यायचे आहे. त्याच्यात पाणी घालूया. हे पहा, इतपत पातळ करायचं आहे आपल्याला. आता हे जरा वेळ असंच भिजू द्यायचं आहे, म्हणजे रवा जरा फुलतो. हे 4 ते 5 मिनिट झालेले आहे. आपलं हे पीठ काढून आता त्याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. थोडी कोथिंबीर घालू, टोमॅटो घालू, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. तुमच्याकडे गाजर असेल तर ते पण घालू शकता तुम्ही किसून. हे पण छान असं आपलं झालेलं आहे. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
हे पहा, आता आपण तवा जरा गरम होऊन देऊया. आता आपला तवा गरम झालेला आहे, त्याला थोडं तेल लावून घेऊ. हा माझा लोखंडी तवा आहे. आता त्याच्यावर आपण हे बॅटर सोडून घेऊया. थोडं थोडं असं हे बॅटर सोडून घ्यायचे. हे पहा, आता मंद गॅसवर त्याला होऊ द्यायचं आहे. टाकताना मोठा गॅस करायचा आहे आणि टाकल्यानंतर मंद गॅसवर त्याला शिजू द्यायचं आहे. हे पहा, छान कलर पण किती छान आलेला आहे. आणि आता हे कसं छान असं सुकायला लागलेलं आहे. हे बॅटर सुकलं का मग उलटं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, कशी छान अशी जाळी पडलेली आहे. ज्वारीच्या पिठाचा आपला हा डोसा आहे, सहज निघतोय बघा, खडा कसा सुटायला लागलेले आहे. हे पहा, किती छान याची जाळी झालेली आहे. एका बाजूने 2 मिनिटं आणि दुसऱ्या बाजूने 2 मिनिटं पटकन असा होणारा हा डोसा आहे ज्वारीचा पिठाचा. तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नवनवीन रेसिपी बनवत असते नेहमी, तेच तीच रेसिपी टाकत नाही आहे मी. तर हे पहा, मी दोन्ही साईडनी भाजून घेतलेलं आहे. हे बघा, असं कुरकुरीत झालेलं आहे एकदम. तुम्ही चटणीबरोबर किंवा असं पण खाऊ शकता. छान असा कुरकुरीत कडक झालेला आहे. आता दुसरा पण करून घेते मी. कमी तेलामध्ये आपले डोसे तयार होतात. दुसरं एक बनवून दाखवते. एकदाच फक्त तेल लावायचे, पहिल्यांदा टाकताना मोठा गॅस करायचा आहे.
हे पहा, सहज निघताय. छान असे कुरकुरीत करून घेऊया आता. हे पहा, आपला दुसरा पण झालेला आहे. बाकीचे मी नंतर करेल. छान झाले बघा आता हे कुरकुरीत बघा. आणि किती जाळीदार असे झालेले आहेत. चविष्ट पण तेवढेच लागतात. तुम्ही एकदा करून पहा. आवडलं तर मला कमेंट करून सांगा कसे वाटले ती रेसिपी म्हणून. ज्वारीच्या पिठापासून केलेले कुरकुरीत डोसे. आपले डोसे तयार झालेले आहेत. हे पहा, किती जाळीदार असे झालेले आहेत.